बातमी राजकीय. तिसऱ्या आघाडीमुळे राशपच्या पोटात गोळा आला की काय असा प्रश्न निर्माण झालाय. राज्यामध्ये पुन्हा तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू आहे. दुगदुगी पेटली, स्वाभिमानीचा पुढाकार परिवर्तन आघाडी असं बारसं झालेलं आहे. स्वाभिमानीचा पुढाकार परिवर्तन आघाडी असं नाव देण्यात आलेलं आहे आणि यावरून आता चर्चा निर्माण झाली आहे. राज्यात पुन्हा एकदा तिसऱ्या आघाडीची सुरुवात होती की काय असा प्रश्न निर्माण झालाय. तिसऱ्या आघाडीमुळे राशपच्या पोटात गोळा आलाय की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तिसऱ्या आघाडीमुळे आता मविआ यामध्ये तीन पक्ष समाविष्ट आहेत आणि त्यामुळे तिसरी आघाडी झाली तर याचा सर्वाधिक फटका हा मविआला बसेल आणि त्यामुळेच राशपच्या पोटात गोळा आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि यावरती राजू शेट्टी आणि सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
प्रमुख तीन नेत्यांनी एकत्रित येऊन मग स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, भारत राष्ट्र निर्माण समिती असेल किंवा स्वतंत्र भारत पक्षाने स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल शरद जोशी प्रणित, आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित यायचं ठरवलं. आणि सध्याच्या काळामध्ये राज्यामध्ये जी काही आता स्थिती निर्माण झालेली आहे, विशेषतः महाराष्ट्र हे आत्महत्याग्रस्त राज्य म्हणून देशामध्ये पुढे आलेलं आहे. दिवसाला तेरा आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत. त्याचबरोबर सर्वाधिक कर्जबाजारी राज्य म्हणून महाराष्ट्र पुढे आलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे आणि त्याच्या शेतामध्ये काम करणाऱ्या शेतमजुरांचे आणि ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांचे एवढे सारे ज्वलंत प्रश्न निर्माण झालेले असताना खरं तर राजकारण हे या प्रश्नाशी निगडीत व्हायला पाहिजे. त्या पद्धतीनं सगळ्याच राजकीय पक्षांनी आपली भूमिका ठेवल्या पाहिजेत. परंतु दुर्दैवानं विरोधी पक्षाकडूनही भ्रमनिरास होतो. दुधाच्या दराच्या संदर्भामध्ये शेतकरी आक्रोश करतोय, आंदोलन करतोय. एक सरकारनं आदेश काढला तीस रुपये प्रति लिटर दूध खरेदीचा, पण तीही खरेदी होत नाही. अशा.
लोकशाही आहे, प्रत्येकाला आपला आघाडी करायचा आग्रह आहे. अनेक वेळा पण असंही बोललं जातं, म्हणजे ह्या गोष्टी ही माझी कल्पना नाहीये, पण अनेक वेळा अ, पत्रकारांकडून किंवा समाजातून बी टीम बी टीम ऐकलं जातं. त्याच्यामुळे असं होऊ नये की जे आज सत्तेमध्ये त्यांनी नेहमीप्रमाणे रडीचा डाव खेळावा आणि बी टीमच उभ्या कराव्या. पण ह्या महाराष्ट्रातली आणि देशाची जनता फार हुशार आहे, त्याच्यामुळे त्यांनी बी टीमला त्यांचं जे काही निर्णय आहे त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या भावना आहेत त्या लोकसभेमध्ये सांगितलेल्या.